नाही तर.
आजीला बोलले बाहेर.
अरे माझं इकडंच घाबरायला लागला तो.
बाळू दाजीला. तुम्ही बाबा थोडं मागं.
पलीकडे जायचं.
काय गिळलंय बेटा ते बघ ना किती.
एवढं शांत बस येडा आहे का?
काहीतरी मोठं खाल्लंय त्यांनी.
एवढं शांत बस एवढा आहे का?
मांजरीचं पिल्लू पिल्लू खाल्लं काय? घोसा असं नाही तर. तर नाग जातीचा विषारी साप.
माणसा फोटो नाही काढा, काढत होता ना काय?
काळू बरं.
फोटो.
कशाला थांबलं तर माझे त्याला आतमध्ये लाव. ते घाबरायला
नाही, ती खाल्लाय म्हटल्यावर मी आता विषयच क्लोज केला.
शूटिंग कशाला यायचं?
पळायचा.
तुझा माणूस त्याला झाला येणार.
फडी काढतो का त्यावेळेस लोक काय म्हणतात, व चिडलेला आहे किंवा बाईटला आहे.
हां.
तर हा त्याच्यात म्हणजे त्याच्या बचावासाठी फडी काढत असतो, घाबरण्याचा प्रयत्न करत असतो. ते खाली दोन टिंब दिसतात का तुम्हाला?
हम्म.
ते दोन टिंब म्हणजे पुढचं जी त्याची शिकार आहे त्याला असं वाटतं की ते त्याचे डोळे आहेत, पण त्याचे मेन डोळे वर आहेत. सापाला कान नसतात, ते वर डोळे आहेत त्याचे. ते ज्यावेळेस शिकार त्याच्यावर अटॅक करतो त्यावेळेस खालच्या त्या डोळ्यांपाशी करत असतो, फाण्यापाशी, दोन टिंबांपाशी. तिथं केल्यानंतर वरचं तोंड मोकळं असतं, तो लगेच शिकाराला बाईट करतो. आणि ह्यात निरोडक नावाचं विष सापडतं. प्राण्यांसाठी माणसासाठी घातक आहे ते, पण साप असा सहसा कोणाला चावत नाही. हे भारतीय नाग, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिकल कोबरा आणि सायंटिफिक नेम नाजा नाजा, निरोटॉक्सिन नावाचे विष सापडतं याच्यात.
हम्म. कोणाला?
गेला आता.
याच्यामुळे आता.
भरणी झाकण दे.
तोंड खाली आलं तुझं.
दुसरं काही पुष्टा काही घ्यायचं खालून?
नाही नाही, काय अडचण.